नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयाच्या जगात डोकावणार आहोत जो मोठ्या कंपन्या आणि संस्थांच्या कामकाजाचा, काय म्हणतात त्याला, कणा आहे, पण अनेकदा तो पडद्यामागेच राहतो. विषय आहे गव्हर्नन्स, रिस्क मॅनेजमेंट आणि कंप्लायन्स, म्हणजेच जी आर सी. आपल्याकडे यावर माहिती देणारा एक चांगला तपशीलवार स्रोत आहे. आता हे शब्द गव्हर्नन्स, रिस्क, कंप्लायन्स ऐकायला थोडे वजनदार वाटू शकतात, हो ना? कदाचित क्लिष्टही. पण आपला उद्देश आहे हे अगदी सोप्या भाषेत उलगडणे. जी आर सी नक्की काय आहे, कंपन्यांसाठी याचं महत्त्व इतकं का वाढलंय आणि रोजच्या व्यवहारात हे कसं चालतं? ठीक आहे, चला तर मग याचा सविस्तर आढावा घेऊया. पण एक प्रश्न येतो मनात, अगदी मूलभूत. संस्था स्वतःला या प्रशासनाच्या, जोखमीच्या, नियमांच्या जंजाळात का अडकवतात? म्हणजे असं वाटू शकतं की हे सगळं फक्त कामाचा व्याप वाढवतं, पण खरं तर याचा संस्थेच्या कार्यक्षमतेवर, तिच्या सचोटीवर आणि तिची ध्येय गाठण्याच्या क्षमतेवर खूप खोलवर परिणाम होतो. हे कसं होतं तेच आज आपण समजून घेऊया. सुरुवात अगदी मुळापासून करूया.
त्या भाषेत सांगायचं झालं तर गव्हर्नन्स म्हणजे संस्थेचा कारभार चालवण्याची एक पद्धत. संस्थेचे जे संचालक मंडळ असतं किंवा वरिष्ठ व्यवस्थापन, ते संस्थेला योग्य दिशा कशी देतात, नियंत्रण कसं ठेवतात आणि संस्थेची जी काही ध्येय आहेत ती साध्य करण्यासाठी निर्णय प्रक्रिया कशी राबवतात, या सगळ्याचा यात समावेश होतो. विचार करा, एखाद्या मोठ्या कुटुंबात कसे वडीलधारे नियम ठरवतात, सगळ्यांना एकत्र ठेवतात, महत्त्वाचे निर्णय घेतात, तसंच काहीसं संस्थेच्या बाबतीत गव्हर्नन्स करतं. आणि यात महत्त्वाचं काय आहे तर योग्य निर्णय घेण्यासाठी व्यवस्थापनाला अचूक, पुरेशी आणि वेळेवर माहिती मिळणं आणि एकदा निर्णय झाल्यावर किंवा धोरण ठरवल्यावर त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत आहे की नाही हे पाहणं.
अच्छा, म्हणजे गव्हर्नन्स हे झालं दिशा देणारं सुकाणू, बरोबर. मग पुढचा भाग रिस्क मॅनेजमेंट. नावावरून थोडा अंदाज येतोय, पण याचं नेमकं काम काय?
बरोबर. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे संभाव्य धोके किंवा अनिश्चितता ओळखणं आणि हाताळणं. कोणतीही संस्था जेव्हा एखादं ध्येय ठरवते तेव्हा ते साध्य करण्याच्या मार्गात अनेक अडथळे येऊ शकतात. म्हणजे बाजारातले बदल असतील, आर्थिक संकट, तांत्रिक बिघाड, सायबर हल्ले, अगदी नैसर्गिक आपत्तीसुद्धा. तर रिस्क मॅनेजमेंटचं काम आहे या संभाव्य धोक्यांना म्हणजे रिस्क्सना आधीच ओळखणं, त्या धोक्यांचा संस्थेवर किती आणि कसा परिणाम होऊ शकतो याचं मूल्यांकन करणं म्हणजे ॲनालिसिस करणं आणि मग त्यावर योग्य प्रतिसाद म्हणजे रिस्पॉन्स ठरवणं. हा रिस्पॉन्स कसा असू शकतो तर धोका टाळणं, कमी करणं, स्वीकारणं जर तो खूप लहान असेल तर, किंवा मग विमा काढून किंवा इतर मार्गाने तिसऱ्या पक्षाकडे हस्तांतरित करणं. जसं आपण गाडी चालवताना अपघात टाळण्यासाठी काळजी घेतो, वेग नियंत्रित ठेवतो, सीट बेल्ट लावतो, ते एक प्रकारचं रिस्क मॅनेजमेंटच आहे, नाही का?
हो, अगदी. आणि तिसरा स्तंभ कंप्लायन्स. याचा अर्थ सरळ सरळ नियम पाळणं असा होतो का, की अजून काही आहे यात?
या दोन प्रकारच्या मर्यादा येतात. एक म्हणजे अनिवार्य म्हणजे मॅन्डेटरी, जसं की सरकारी कायदे, नियम, उद्योग मानकं आणि दुसरी म्हणजे ऐच्छिक म्हणजे व्हॉलंटरी, जसे की कंपनीने स्वतःसाठी ठरवलेली धोरणं, नैतिक मूल्य, प्रक्रिया. कंप्लायन्स हे सुनिश्चित करतं की संस्था या दोन्ही प्रकारच्या मर्यादांचं पालन करत आहे. यात काय काय येतं? तर संस्थेला कोणकोणते नियम आणि जबाबदाऱ्या लागू होतात हे ओळखणं, त्यांचं पालन कितपत होत आहे हे नियमितपणे तपासणं, पालन न केल्यास काय कायदेशीर किंवा आर्थिक धोका उद्भवू शकतो याचं मूल्यांकन करणं आणि गरजेनुसार सुधारणा करणं. स्रोतामध्ये ऑब्लिगेशनल अवेअरनेस असा शब्द वापरलाय. त्याचा अर्थ आहे संस्थेला तिच्या सर्व कायदेशीर, नैतिक आणि धोरणात्मक जबाबदाऱ्यांची पूर्ण जाणीव असणं. जसं आपण वाहतुकीचे नियम पाळतो ते अनिवार्य झालं, पण समाजात वावरताना काही अलिखित नियमही पाळतो, ते ऐच्छिक झालं, तसंच काहीसं.
समजलं. म्हणजे गव्हर्नन्स दिशा दाखवतं, रिस्क मॅनेजमेंट अडथळे सांभाळतं आणि कंप्लायन्स हे बघतं की आपण ठरलेल्या मार्गावर आणि नियमांच्या चौकटीत आहोत. पण या तिन्ही गोष्टींना एकत्र आणण्याची गरज काय पडली? स्रोतामध्ये ओसीजीच्या स्कॉट मिचेल यांचा उल्लेख आहे. त्यांनी दोन हजार सातमध्ये जीआरसीची औपचारिक व्याख्या केली असं म्हटलंय. काय होती ती व्याख्या?
हो, मिचेल यांनी म्हटले की जी आर सी म्हणजे एका संस्थेला विश्वसनीयपणे उद्दिष्टे साध्य करण्यास, अनिश्चिततेचा सामना करण्यास आणि सचोटीने कार्य करण्यास सक्षम करणाऱ्या क्षमतांचा एकात्मिक संग्रह.
आणि याला त्यांनी प्रिन्सिपल्ड परफॉर्मन्स असं नाव दिलंय. हे प्रिन्सिपल्ड परफॉर्मन्स म्हणजे नेमकं काय साध्य करायचंय यातून?
अगदी महत्त्वाचा मुद्दा आहे हा. मिचेल यांची व्याख्या जी आर सीचा गाभा पकडते. प्रिन्सिपल्ड परफॉर्मन्स म्हणजे केवळ नफा मिळवणं किंवा फक्त कार्यक्षम असणं नाही, तर ते विश्वसनीयपणे म्हणजे रिलायबली आणि सचोटीने म्हणजे विथ इंटिग्रिटी करणं. याचा अर्थ काय, तर संस्थेने आपली ध्येय साध्य करावीत, पण ती योग्य मार्गाने, नैतिकतेने आणि नियमांचं पालन करून. आणि हे तिन्ही घटक, गव्हर्नन्स, रिस्क आणि कंप्लायन्स, जेव्हा एकत्र काम करतात तेव्हाच हे प्रिन्सिपल्ड परफॉर्मन्स साध्य होऊ शकतं, कारण ते एकमेकांना माहिती पुरवतात, एकमेकांना आधार देतात.
कसं?
बघा, गव्हर्नन्स योग्य धोरणं ठरवतं, रिस्क मॅनेजमेंट त्या धोरणांच्या अंमलबजावणीतले धोके ओळखतं आणि कंप्लायन्स हे बघतं की सगळं नियमानुसार आणि ठरवलेल्या धोरणानुसार होतंय की नाही. हे चक्र एक प्रकारे.
ठीक आहे, हे तत्वतः पटतंय मला. पण तरीही अनेक संस्थांमध्ये आजही आपण बघतो की हे विभाग स्वतंत्रपणेच काम करतात. म्हणजे अंतर्गत ऑडिट वेगळं, कंप्लायन्स टीम वेगळी, रिस्क डिपार्टमेंट वेगळं. मग यांना एकत्र जोडण्याची म्हणजे इंटिग्रेट करण्याची इतकी गरज का भासते? स्वतंत्र राहिल्याने काय बिघडतं नक्की?
हा एकदम व्यवहारातला कळीचा मुद्दा आहे. जेव्हा हे तिन्ही विभाग किंवा कार्य स्वतंत्रपणे, म्हणजे ज्याला सायलो म्हणतात, त्यात काम करतात, तेव्हा अनेक समस्या येतात.
सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कामाची प्रचंड पुनरावृत्ती होते, डुप्लिकेशन ऑफ एफर्ट्स.
उदाहरणार्थ?
कल्पना करा, एकाच महत्त्वाच्या व्यावसायिक प्रक्रियेचं ऑडिट वर्षातून तीन वेळा होतंय. एकदा अंतर्गत ऑडिट टीमकडून, एकदा कंप्लायन्स टीमकडून कोणत्यातरी वेगळ्या नियमासाठी आणि एकदा कदाचित बाहेरच्या ऑडिटर्सकडून. प्रत्येक वेळी त्या प्रक्रियेतले लोक तेच प्रश्न आणि तीच माहिती देत बसतात. यामुळे वेळ आणि पैसा तर वाया जातोच, पण अजून एक मोठा धोका असतो.
तो कोणता?
तो म्हणजे विसंगत निष्कर्ष आणि अपूर्ण चित्र मिळण्याचा. प्रत्येक टीम आपापल्या मर्यादित दृष्टिकोनातून पाहते, त्यामुळे एकाच प्रक्रियेबद्दल वेगवेगळ्या टीम्सचे निष्कर्ष वेगवेगळे असू शकतात. किंवा असं होऊ शकतं की एक टीम ज्या धोक्याकडे लक्ष वेधते तो धोका दुसऱ्या टीमच्या तपासणीत येतच नाही. स्रोतात याची तुलना एका खराब डिझाईन केलेल्या शहराच्या वाहतूक व्यवस्थेशी केली आहे.
अच्छा, कशी?
म्हणजे असं की प्रत्येक बसमार्ग किंवा रेल्वे लाईन स्वतःच्या जागी उत्तम चालेल, पण त्या एकमेकांशी जोडलेल्या नसतील, वेळापत्रकात समन्वय नसेल तर प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज आणि कार्यक्षमतेने जाता येणार नाही. तसंच जी आर सीमध्ये होतं. प्रत्येक विभाग आपलं काम करतो, पण एकत्रितपणे संस्थेच्या एकूण स्थितीचं, एकूण धोक्यांचं स्पष्ट रिअल टाईम चित्र मिळत नाही.
आणि मग त्याचा परिणाम निर्णयांवर होतो.
अगदी. वरिष्ठ व्यवस्थापनाला वेळेवर योग्य माहिती मिळत नाही, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेताना अडचणी येते.
म्हणजे हे एकीकरण केवळ कार्यक्षमता वाढवण्यासाठी नाही, तर संस्थेच्या आरोग्याचं खरं आणि एकत्रित चित्र मिळवण्यासाठी गरजेचं आहे. आणि इथेच मला वाटतं खरी गंमत आहे. आजच्या जगात बघा ना, तंत्रज्ञान किती झपाट्याने बदलतंय, व्यवसायाचं जागतिकीकरण झाले, डेटा प्रचंड वाढतोय आणि नियम तर दिवसेंदिवस अधिक क्लिष्ट होत चालले आहेत. अशा परिस्थितीत हे सायलो तोडून एकत्रित दृष्टिकोन घेणं अधिकच महत्वाचं ठरतं. नाहीतर संस्था या वाढत्या गुंतागुंतीत कुठेतरी हरवून जातील.
अगदी बरोबर. स्वतंत्र दृष्टिकोन आजच्या काळात खरंच पुरेसा नाही. एकीकरणामुळे संस्था अधिक चपळ बनते, म्हणजे ॲजाईल, धोक्यांना लवकर प्रतिसाद देऊ शकते आणि तिच्या संसाधनांचा म्हणजे रिसोर्सेसचा चांगला वापर करू शकते. आणि एक महत्त्वाचा फायदा म्हणजे एकात्मिक दृष्टिकोन घेतला की नियंत्रणांचा म्हणजे कंट्रोल्सचा एकच संच तयार करता येतो, जो वेगवेगळ्या नियमांना आणि धोक्यांना लागू होतो.
उदाहरणार्थ?
समजा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही एखादं नियंत्रण कंट्रोल लावला आहे. तेच नियंत्रण तुम्हाला जी डी पी आर सारख्या आंतरराष्ट्रीय नियमांचा पालन करायला मदत करेल आणि त्याचवेळी स्थानिक डेटा प्रायव्हसी कायद्यांचं पालन करायलाही मदत करेल. यामुळे काय होतं तर डुप्लिकेशन टाळलं जातं आणि खर्चही कमी होतो.
हे सगळं ऐकायला खूपच चांगलं वाटतंय, पण प्रत्यक्षात संस्थांमध्ये हे कसं लागू केलं जातं? म्हणजे जी आर सी कार्यक्रम नक्की कसे दिसतात? ह्याचे काही वेगवेगळे प्रकार किंवा मॉडेल्स आहेत का?
हो, नक्कीच. जी आर सी कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारे राबवले जाऊ शकतात. काही वेळा ते एखाद्या विशिष्ट क्षेत्रावर जास्त केंद्रित असतात. उदाहरणार्थ, काही कंपन्या फक्त फिनान्शियल जी आर सीवर जास्त लक्ष देतात.
तिथे आर्थिक व्यवहार, रिपोर्टिंग आणि संबंधित नियमांचं पालन, जसं की एस ओ एक्स म्हणजे सार्बेन्स ऑक्सले ॲक्ट, यावर भर असतो.
हो, बँकिंग आणि फायनान्समध्ये हे खूप महत्वाचं असतं.
बरोबर. काही कंपन्या I T G R सीवर जास्त लक्ष देतात, कारण आजकाल आपलं तंत्रज्ञानावरचं अवलंबित्व आणि सायबर धोके खूप वाढले आहेत. मग आहे ऑपरेशनल जी आर सी. यात संस्थेच्या दैनंदिन कार्यांशी संबंधित धोके आणि नियम येतात, जसं की कर्मचाऱ्यांची सुरक्षा म्हणजे Workplace Health and Safety, W H S, मालमत्तेची सुरक्षा, उत्पादनाची गुणवत्ता आणि सुरक्षा वगैरे. I T G R C आणि W H S G R C हे खरं तर ऑपरेशनल जी आर सीचेच महत्त्वाचे भाग आहेत.
आणि लीगल जी आर सी?
हो, आणि लीगल जी आर सी आहे, जे मुख्यतः कायदेशीर विभागामार्फत पाहिलं जातं. पण ते केवळ कायदेशीर बाबींपुरतं मर्यादित नसतं, त्यात अनेकदा नैतिक जबाबदाऱ्यांचाही विचार केला जातो. मात्र जी आदर्श स्थिती मानली जाते ती आहे एकात्मिक G R C, integrated G R C. यात काय होतं, तर संपूर्ण संस्थेसाठी एकच सुसंगत फ्रेमवर्क वापरलं जातं. एकच नियंत्रणांचा संच असतो, एक सेंट्रलाइज कंट्रोल लायब्ररी, जी संस्थेच्या सर्व महत्त्वाच्या प्रक्रिया, धोके, नियम आणि धोरणांशी जोडलेली असते.
अच्छा.
यामुळे वेगवेगळ्या विभागांमध्ये आपोआप समन्वय साधला जातो, माहितीची देवाणघेवाण सोपी होते आणि जसं आपण आधी म्हटलं, कामाचे डुप्लिकेशन टळतं. आणि सर्वात महत्त्वाचं, संस्थेच्या एकूण जी आर सी स्थितीचं एक स्पष्ट एकत्रित चित्र मिळतं.
आणि अ, हे सगळं करण्यासाठी बाजारात काही साधने किंवा सॉफ्टवेअर वगैरे उपलब्ध आहेत का? कारण हे सगळं मॅन्युअली करणं तर म्हणजे खूपच किचकट वाटतंय. स्रोतामध्ये विक्रेत्यांचा म्हणजे व्हेंडर्सचा उल्लेख आहे, पण त्यातही बरेच प्रकार दिसतात असं वाटलं.
नक्कीच. हे सगळं प्रभावीपणे करण्यासाठी तंत्रज्ञानाची म्हणजे सॉफ्टवेअर सोल्युशन्सची गरज भासतेच. बाजारात अनेक जी आर सी विक्रेते आहेत आणि त्यांच्यामध्ये फरक करणं थोडं गोंधळात टाकणारं असू शकतं, हे अगदी खरं आहे. सर्वसाधारणपणे बघायला गेलं तर तीन मुख्य प्रकारचे विक्रेते दिसतात.
कोणते?
पहिले म्हणजे integrated G R C solutions. हे संपूर्ण संस्थेसाठी एकच व्यापक प्लॅटफॉर्म देतात. यात गव्हर्नन्स, रिस्क आणि कंप्लायन्सचे सर्व पैलू एकत्र हाताळता येतात. मोठ्या आणि गुंतागुंतीच्या संस्थांसाठी हे जास्त उपयुक्त ठरतात.
ठीक आहे.
दुसरे domain specific G R C solutions. हे एखाद्या विशिष्ट क्षेत्रावर म्हणजे डोमेनवर लक्ष केंद्रित करतात, जसं की फक्त फायनान्ससाठी किंवा फक्त I T सुरक्षेसाठी किंवा फक्त पर्यावरण, सामाजिक आणि प्रशासन म्हणजे ई एस जी कंप्लायन्ससाठी. त्या विशिष्ट क्षेत्रात त्यांना खूप सखोल क्षमता म्हणजे डीप कपॅबिलिटीज असतात.
आणि तिसरे?
तिसरे आहेत पॉइंट सोल्युशन्स. हे अजून लहान असतात आणि जी आर सीच्या केवळ एकाच भागावर लक्ष केंद्रित करतात. उदाहरणार्थ, फक्त पॉलिसी मॅनेजमेंटसाठी एखादं टूल असेल किंवा फक्त अंतर्गत ऑडिटसाठी किंवा फक्त रिस्क असेसमेंटसाठी.
पण या विक्रेत्यांमध्ये एक मनोरंजक बदल दिसतोय असं स्रोतात म्हटलंय, विशेषतः डोमेन स्पेसिफिक विक्रेत्यांबद्दल.
ते आता फक्त त्यांच्या पारंपरिक ग्राहकांपुरते मर्यादित न राहता अंतर्गत ऑडिट आणि सुरक्षा टीम्सनाही लक्ष्य करत आहेत. यामागचा उद्देश काय असावा?
हा एक महत्वाचा आणि चांगला बदल आहे. पूर्वी कसं होतं, I T सुरक्षा किंवा फायनान्ससाठीचे विक्रेते फक्त त्या विभागांनाच आपलं सॉफ्टवेअर विकायचे. पण आता ते अंतर्गत ऑडिट टीम्सला आणि सुरक्षा टीम्सनाही आपलं ग्राहक बनवू पाहत आहेत. यामागे एक महत्वाचा विचार आहे. केवळ नियमांचं कागदोपत्री अनुपालन करणं म्हणजे बीइंग कंप्लायंट, यापेक्षा संस्थेला खऱ्या अर्थाने सुरक्षित बनवणं म्हणजे बीइंग सिक्युअर यावर भर देणं.
म्हणजे नक्की फरक काय कंप्लायंट आणि सिक्युअरमध्ये?
फरक दृष्टिकोनात आहे. कंप्लायंट म्हणजे फक्त नियम पाळला गेला का, चेकलिस्टवर टिकमार्क केली का एवढंच पाहणं. सुरक्षित म्हणजे धोका खरोखर कमी झाला का, आपली सिस्टम आणि माहिती खरंच सुरक्षित आहे का याचा विचार करणं. जेव्हा ऑडिट करणारी टीम आणि ज्यांचं ऑडिट होत आहे ती टीम, उदाहरणार्थ I T विभाग, एकच सिस्टम, एकच डेटा वापरतात, तेव्हा संवाद सुधारतो, गैरसमज टळतात आणि धोके अधिक लवकर ओळखले जातात.
कारण मग दोघांचंही ध्येय एकच होतं.
अगदी. दोघांचंही ध्येय केवळ ऑडिटमध्ये पास होणं नसतं, तर खऱ्या अर्थाने प्रक्रिया सुधारणं आणि धोका कमी करणं हे असतं. अनुपालन महत्वाचं आहेच, पण ते अंतिम ध्येय नाही. सुरक्षितता आणि विश्वासार्हता हे अंतिम ध्येय आहे.
हे कंप्लायंट विरुद्ध सिक्युअरचं उदाहरण खरंच खूप चांगलं आहे. आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत आणखी एक उल्लेख आहे जो महत्वाचा वाटतो. G R C, data warehousing आणि बिझनेस इंटेलिजन्स बी आय हे काय आहे आणि याचं जी आर सीमध्ये काय फायदा होतो? हे ऐकायला खूपच प्रभावी वाटतंय.
हो, हे तंत्रज्ञान जी आर सीला अधिक प्रभावी बनवण्यात आजकाल खूप मोठी भूमिका बजावतं. बघा, जी आर सी प्रक्रियेत प्रचंड डेटा तयार होतो. ऑडिटचे निष्कर्ष असतील, धोक्यांचं मूल्यांकन असेल, नियमांचं पालन कितपत होतं याची माहिती, काही घटना घडल्या असतील तर त्यांची नोंद, कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण अशा अनेक गोष्टी. पूर्वी हा सगळा डेटा वेगवेगळ्या सिस्टम्समध्ये, वेगवेगळ्या फाईल्समध्ये विखुरलेला असायचा.
जी आर सी डेटा वेअरहाऊसिंग म्हणजे?
हा सगळा डेटा एका केंद्रीय ठिकाणी, एका सेंट्रल रिपॉझिटरीमध्ये एकत्र आणणं.
आणि बिझनेस इंटेलिजन्स?
आणि बिझनेस इंटेलिजन्स बी आय म्हणजे त्या एकत्रित डेटाचं विश्लेषण करून त्यातून अर्थपूर्ण माहिती काढणं, म्हणजे इन्साइट्स मिळवणं, ट्रेंड्स ओळखणं, पॅटर्न शोधणं आणि त्या आधारे रिपोर्टिंग आणि व्हिज्युअलायझेशन करणं.
म्हणजे याचा फायदा काय आहे? तुम्ही म्हणालात तसं अंधारात बॅटरी लावल्यासारखं काहीतरी.
अगदी तसंच. पूर्वी ज्या गोष्टी वेगवेगळ्या सिस्टममध्ये दडलेल्या होत्या किंवा ज्यांच्यातला संबंध आपल्याला दिसत नव्हता, तो आता बी आयमुळे स्पष्ट दिसू लागतो. याचे अनेक फायदे आहेत. एक म्हणजे धोक्याची लवकर ओळख, अर्ली रिस्क डिटेक्शन. डेटा ट्रेंड्सचं विश्लेषण करून संभाव्य धोके किंवा समस्या त्या मोठ्या होण्यापूर्वीच ओळखता येतात.
अच्छा.
दुसरं, प्रक्रिया सुधारणा, प्रोसेस इम्प्रूव्हमेंट. कोणत्या प्रक्रियेत जास्त अडचणी येत आहेत, कुठे नियंत्रण कमकुवत आहेत, हे डेटाच्या आधारावर कळतं आणि मग त्यात नेमक्या सुधारणा करता येतात.
तिसरं, अधिक चांगले निर्णय, बेटर डिसिजन मेकिंग. व्यवस्थापनाला संस्थेच्या जी आर सी स्थितीचं अचूक आणि ताजं म्हणजे रिअल टाईम चित्र मिळतं, ज्यामुळे ते अधिक माहितीपूर्ण आणि योग्य निर्णय घेऊ शकतात.
आणि कार्यक्षमतेचं काय?
कार्यक्षमतेत वाढ तर होतेच. रिपोर्टिंग आणि विश्लेषण बरचसं स्वयंचलित म्हणजे ऑटोमेटेड होतं. त्यामुळे वेळ वाचतो आणि माणसं अधिक महत्त्वाच्या कामांवर लक्ष देऊ शकतात. थोडक्यात सांगायचं तर डेटा एकत्र आणून त्याचं विश्लेषण केल्याने जी आर सी अधिक प्रोॲक्टिव्ह म्हणजे सक्रिय आणि प्रिडिक्टिव्ह म्हणजे भविष्यवेधी बनतं. आता जर आपण या सगळ्याकडे एका मोठ्या चौकटीतून पाहिलं, म्हणजे संशोधनाच्या दृष्टिकोनातून, तर जी आर सीमध्ये फक्त गव्हर्नन्स, रिस्क, कंप्लायन्स ही कार्य नाहीत, तर प्रत्येक कार्याच्या आत चार मूलभूत घटक आहेत, म्हणजे कॉम्पोनंट्स. ते म्हणजे धोरण, स्ट्रॅटेजी, प्रक्रिया, प्रोसेस, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी आणि लोक, पीपल. संस्थेची जोखीम पत्करण्याची क्षमता किती आहे, म्हणजे तिची रिस्क ॲपेटाईट काय आहे, तिची अंतर्गत धोरणं काय आहेत आणि तिला कोणते बाह्य नियम लागू होतात, हे सगळं मिळून जी आर सीचे नियम म्हणजे rules of G R C ठरवतात.
आणि मग या जी आर सीची मुख्य वैशिष्ट्ये काय असायला हवीत? म्हणजे चांगलं जी आर सी कसं ओळखायचं?
चांगल्या जी आर सीचा दृष्टिकोन हा नेहमी एकात्मिक असायला हवा. जसं आपण इतका वेळ बोलतोय, तो समग्र असायला हवा.
समग्र म्हणजे?
म्हणजे तो संस्थेच्या केवळ एका भागापुरता मर्यादित न राहता संपूर्ण संस्थेचा विचार करणारा असावा आणि तो संस्थाव्यापी असावा. म्हणजे तो संस्थेच्या मुख्य व्यवसाय कार्यांशी, कोर बिझनेस ऑपरेशनशी जोडलेला असेल आणि त्यांना आधार देईल. जी आर सी हे काहीतरी वेगळं बाजूला करण्याचं काम नाहीये. ते संस्थेच्या दैनंदिन कामाचा, तिच्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग असायला हवा तो.
म्हणजे संस्थेने विश्वसनीयपणे आपली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी, अनिश्चितता आणि धोके प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सचोटीने आणि नैतिकतेने कार्य करण्यासाठी आपली धोरणं, प्रक्रिया, तंत्रज्ञान आणि लोक या सगळ्यांना एका रेषेत आणणं, सुसंगत करणं गरजेचे आहे. जी आर सी हे केवळ नियम आणि कायद्यांचं पालन करण्याचं एक तंत्र नाही, तर ते संस्थेची मूल्य आणि तत्व प्रत्यक्षात जगण्याचा एक मार्ग आहे. बरोबर म्हणते मी?
अगदी बरोबर. जी आर सीचा आत्मा हा प्रिन्सिपल परफॉर्मन्समध्येच आहे. जेव्हा हे चारही घटक strategy, process, technology, people, governance, risk आणि कंप्लायन्सच्या चौकटीत एकत्र येतात आणि सुसंगतपणे काम करतात, तेव्हाच संस्था खऱ्या अर्थाने विश्वासार्ह, टिकाऊ आणि नैतिक बनते.
चला तर मग आजच्या या सविस्तर चर्चेचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. आपण पाहिलं की जी आर सी म्हणजे गव्हर्नन्स, रिस्क मॅनेजमेंट आणि कंप्लायन्स यांचं एकत्रीकरण आहे. हे एकत्रीकरण का महत्वाचं आहे? कारण ते संस्थांना अधिक कार्यक्षम, प्रभावी आणि विश्वासार्ह बनवतं.
स्वतंत्रपणे काम करण्याच्या सायलो दृष्टिकोनामुळे कसं कामात पुनरावृत्ती होते, खर्च वाढतो आणि संस्थेच्या स्थितीचं अपूर्ण चित्र मिळतं हे आपण समजून घेतलं. आपण बाजारात उपलब्ध असलेल्या विविध जी आर सी दृष्टिकोन आणि साधनांवरही नजर टाकली, एकात्मिक प्लॅटफॉर्मपासून ते विशिष्ट डोमेन किंवा अगदी पॉइंट सोल्युशन्सपर्यंत. आणि तंत्रज्ञानाची भूमिका, विशेषतः डेटा एकत्र करून त्याचं विश्लेषण करण्याची क्षमता म्हणजे डेटा वेअरहाऊसिंग आणि बी आयची जी आर सीला अधिक सक्रिय आणि भविष्यवेधी बनवण्यासाठी किती महत्वाची आहे हेही स्पष्ट झालं. कंप्लायंट असण्यासोबतच सिक्युअर असण्यावरचा भरही महत्वाचा वाटला.
हो, आणि हे सगळं जाणून घेण्याचा आपल्याला काय उपयोग? तर बघा, आपल्या आजूबाजूला ज्या मोठमोठ्या संस्था कार्यरत आहेत, मग त्या कंपन्या असोत, बँका असोत किंवा सरकारी संस्था, त्या आतून कशा चालतात, स्वतःला कसं शिस्तीत ठेवतात, धोके कसे ओळखतात आणि नियमांचं पालन कसं करतात, याची आपल्याला एक चांगली कल्पना येते. आपण ग्राहक म्हणून, गुंतवणूकदार म्हणून किंवा कर्मचारी म्हणून या संस्थांशी कुठेतरी जोडलेले असतो. त्यामुळे त्यांची स्थिरता, त्यांची विश्वासार्हता आणि त्यांचं नैतिक वर्तन आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. जी आर सी हे सगळं साधण्यात त्यांना मदत करतं.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक अंतिम मुद्दा. स्रोतात म्हटल्याप्रमाणे जी आर सीचा एक मुख्य उद्देश संस्थांनी सचोटीने कार्य करणे म्हणजे ॲक्ट विथ इंटॅग्रिटी आणि नैतिकदृष्ट्या योग्य वर्तन म्हणजे एथिकली करेक्ट बिहेवियर साध्य करणं हा आहे. पण प्रश्न असा आहे की केवळ उत्तम प्रक्रिया, नियम आणि तंत्रज्ञान वापरून, म्हणजे जी आर सी फ्रेमवर्क आणि सिस्टम्स वापरून हे खरंच साध्य होतं का? आजच्या स्पर्धात्मक जगात जिथे नफा मिळवण्याचा आणि यशस्वी होण्याचा दबाव प्रचंड आहे, तिथे खऱ्या अर्थाने नैतिक वर्तन सुनिश्चित करण्यासाठी केवळ जी आर सी पुरेसा आहे की त्यासाठी संस्थेची मूळ संस्कृती म्हणजे ऑर्गनायझेशनल कल्चर, नेतृत्वाची भूमिका म्हणजे लीडरशिप टोन आणि अगदी कर्मचाऱ्यांची स्वतःची नीतिमत्ता यांचं महत्त्व अधिक आहे? जी आर सी हे कदाचित एक साधन आहे, पण त्याचा वापर कसा होतो हे जास्त महत्त्वाचं आहे का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.